पुण्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या एम्प्रेस गार्डनमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही फुलांचा उत्सव जो आहे तो भरवण्यात आलेला आहे. आता माझ्या मागं बघू शकता की अ, मो- नागरिकांचा मोठा प्रतिसाद जो आहे त्या या फुलांचा किंवा व- पुष्प प्रदर्शनाला मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधी दरम्यान हा उत्सव जो आहे तो भरवण्यात आलेला आहे. निसर्गप्रेमी, पुष्पप्रेमी आणि पर्यावरणबाबत जागृत असलेल्या नागरिकांसाठी हे सध्या एक महत्त्वाचं आकर्षण जे आहे ठर- ठरत आहे. तेवीस जानेवारीला पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. इम्प्रेस गार्डन मधील हिरवाईच्या या सानिध्यात विविध रंगांची, सुगंधांची आणि आकारांची फुलांची मांडणी या प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण आहे. देशी विदेशी पुष्पजाती, सजावटींच्या फुलांची कलात्मक मांडणी, बोनसाई, दुर्मिळ वनस्पती तसंच विविध बागकाम बागकाम उप- उपक्रमाचं सादरीकरण देखील यंदा नागरिकांना पाहता येणार आहे. याशिवाय बागकाम, पर्यावरण संरक्षण आणि अ, निसर्ग संवर्धनाबाबत मार्गदर्शन करणारे वेगवेगळे उपक्रम देखील या प्रदर्शनात भरवण्यात आलेले आहेत. या अ, पुष्प प्रदर्शनास पुणे शहरासह राज्यातील विविध भागातील नामांकित नर्सरी ज्या आहेत, व्यावसायिक अ, बागकाम तज्ज्ञ आणि संस्थांचा सहभाग देखील या अ, जो प्रदर्शन आहे त्यात होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विशेष म्हणजे यंदाचं जे पुष्प प्रदर्शन आहे हे ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ आणि पद्मविभूषण पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित असलेले डॉक्टर माधव गाडगीळ यांच्या पवित्र स्मृतीस अर्पण करण्यात आलेलं आहे. त्यांच्या विचारांचा वारसा जपण्यासाठी आणि पर्यावरण विषयक जनजागृती घडवून आणण्यासाठी हे मह- प्रदर्शन जे आहे ती महत्त्वाची भूमिका बजावताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या तरी इथे नागरिकांचा मोठा प्रतिसाद जो आहे तो आपल्याला मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच या प्रदर्शनाचा जो आहे तो अनुभव घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उद्या या संपूर्ण प्रदर्शनाची सांगता होणार आहे, अखेरचा दिवस असणार आहे आणि तत्पूर्वी आज सव्वीस जानेवारी असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे इथे नागरिकांची वर्दळ जी आहे, गर्दी जी आहे ते होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.